Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
इंग्रजीतून बोलता येत नाही म्हणून निलेश लंकेंची टिंगल. खासदार झाल्यानंतर डॉ.सुजय विखेंना झटका देत थेट इंग्रजीतूनच भाषण. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारात डॉ.सुजय विखे पाटील यांनी निलेश लंके यांनी इंग्रजीतून भाषण करून दाखवावे असे आवाहन करण्यात आले होते. त्याला प्रत्युत्तर देत आज मंगळवारी दिल्लीत संसद भवनामध्ये निलेश लंकेंनी थेट खासदारकीची शपथच इंग्रजीतून घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
ये ना इसके बाद अपना
Shri Bhausaheb Rajaram Wakchaure.
प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.